ती बी सांग म्हणला तू, आपली जात एका जागी येतच नाही. म्हणलं, एवढं का बेबीच्या देठापासून येतच नाही म्हणून सांगायलास? हा? त्याच्यापेक्षा म्हण ना आपली जात एका जागी कशी येत नाही म्हणून. आपली जात एका जागी येत आहे, पण पुढचा माणूस इमानदार आहे की नाही हे बघून येत आहे. आमची शहाणी जात आहे, मुद्दाम सांगतोय, उगं बैमानदाराच्या मागे येत नाही. आणि म्हणून समाजासाठी स्वतःचे घर आणि स्वतःच शेत संपवून टाकणाऱ्या पस्तीस किलो वजनाच्या सामान्य कुटुंबातल्या जरांगे पाटलासाठी अख्खा समाज रस्त्यावर आलाय रे. एका जागी कसं यायचं? एक जण म्हणला, पस्तीस पस्तीस जेसीबीनं फुलं टाकल्यावर तुम्हाला आरक्षणाची काय गरज हाय? मी म्हणलं जेसीबी आमची, हा? फुलं आमची, टाकाल्या आमच्या माणसावर तुला काय प्रॉब्लेम आहे? हा? आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ह्याच्या पोटात का दुखतंय? दोन एकरच्या शेतकऱ्याच्या गरीबाच्या पोरावर, पोराच्या अंगावर पंचवीस पंचवीस जेसीबीनं फुलं पडतात आणि या आमदार खासदारासाठी मात्र आम्ही गावाच्या बाहेर बॅनर लावलं, तुमचं तोंड दाखवायला आमच्या गावात येऊ नका म्हणून आम्ही सांगलोय. यायच्या बुडाला आग लागली. अरे आमच्यासाठी ब्या गावात येऊ नका म्हणाले तर, हा? पण रात्रीच्या आठच वाजता त्याची वाट बघायला ते झालं कसं? हा, हे झालं कसं? याचं कारण आहे साहेब, समाजाची जर मान्यता मिळवायची असेल तर पहिल्यांदा विश्वासार्हता कमावी कमवावी लागते आणि ते आमच्या जरांगे पाटलांनी कमवलेली आहे.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, संताच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
वाचायसाठी माणसाची नुसती धडपड चली. जामीन मिळाला गेला तर हायकोर्टन सुप्रीम कोर्टन एका एका हेरिंगला उभा टाकायला पंचवीस लाख रुपये घेणारे माणसं या देशात आहेत. एका हेरिंगला आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणारा हरीश साळवे नावाचा वकील आहे, उभा टाकायला कोटीने घेतो. कपिल सिब्बल म्हणजे कायद्यानं होईल ते बघू आपण, काही अडचण नाही, पण वस्तुस्थिती आहे. कारण हे वकील गरीबाला परवडत नाही. जेलमध्ये जाऊ नये म्हणून, जामीन मिळावा म्हणून तुम्ही करोडो रुपयाचे वकील लावता, भाई राहावं म्हणून. अरे या माणसानं स्वतःच्या बायकोला सांगू नये, आलो तर तुझा आणि गेलो तर कोण सांगणार आहे होई. हा, अरे हा आमच्यासाठी मुलाचं लग्न सोडून लढणारा नवा तानाजी आहे हे आम्ही सांगतोय. आम्ही प्रेम करतोय म्हणजे येडे येडे नाही झालो, येडे नाही झालो. जे मराठा समाज कधीच एका जागी येत नाही म्हणून सांगत गेले, त्यांनी रेकॉर्ड ब्रेक जगातली सर्वात महाविक्रमी सभा करून दाखवायचं काम केलं. तेही लोकाच्या पैशावर, आमच्या खिशातल्या पैशानं आम्ही गेलो. अर्ध्याला बघाय मिळालं, ऐकाय मिळालं आणि अर्ध्याला बघाय बी मिळालं नाही. आम्ही इकडून तिकडे जात होतो आणि लोक तिकडून सभेकडे जात होते. मी एकाला सहज विचारलं, अहो काका सभा संपली आणि तुम्ही काय आला चलाव? तर ते माणूस म्हणलं, कसंही झालं तर मी ह्याच्यासाठी चलाव की ज्याच्यासाठी एवढे माणसं इथं आले तो माझा पंढरीचा पांडुरंग कसा आहे हे बघायला चलाव. आमच्या दीनदुबळ्याचा आज नवा पांडुरंग म्हणून जन्माला आलेला आहे. आणि म्हणून कधीही त्या माणसानं कुठल्याही जातीचा द्वेष केला नाही आणि करू बी नाही. ज्यानं माणूस आहे त्यानं माणसाचा द्वेष करू नये, कारण का कोण्याही जीवाचा न घडो मच्छर ही वारकऱ्याची संस्कृती सांगते आणि ती आम्हाला पाळली पाहिजे. काल्याच्या पंक्तीला जसं एकमेकाला आपण मुखात प्रसाद भरवतो आणि समता प्रदान करायचं काम करतो, अहो तेवढं सोपं आहे. तुम्ही आम्ही एका पंक्तीला बसू, आनंदानं राहू, तुमचे आमचे सुखदुःख काय आहेत एकमेकाला सांगू आणि हा बहुजनाचा भारत सुजलाम सुफलाम करण्याचं काम आणि एकत्रित ठेवण्याचं काम तुम्ही आम्ही अठरा पगड बारा बलुतेदार जातीनं जर केलं तर काही बिघडत हा काहीच बिघडणार नाही. आणि म्हणून अठरा पगड बारा बलुतेदार जातीचा आणि आपला संबंध खूप चांगला आहे. माझ्या पायाला पायतन नव्हतं, माझ्या चा चांभार भावानं पायतन करून दिलं, दिलं ना, त्यावर पायतन करून दिलं. मला जू नव्हता, माझ्या सुतार भावानं मला जू करून दिला. माझ्या घराचे दगड बसवायचे होते, माझ्या पाथरोड भावानं उन्हातानात राबला. अजूनही बघा आमचे घर दार त्याच्यावरती उभा टाकले, पण त्या वडार पाथरोड समाजाला अजूनही घर मिळालं नाही, तो उन्हात राहिला. आम्हाला त्यानं दगड दिले, कोणी विहीर खणली, आम्ही त्याचं पाणी पिलं. आमच्या घरात जे आम्ही थंडगार उन्हाळ्याचं फ्रीज म्हणून जे वापरतो ते आमच्या कुंभार भावानं दिलं. हे बारा बलुतेदार आहे. याच्यामध्ये एक तेरावा बलुतेदार आहे साहेब, आपल्याला माहित नाही, जो आमोशा आणि पौर्णिमा करतो. सांगतो येऊन घरी सांगतो ना, तो एक बलुतेदार आहे. मी कायद्यानं आणि घटनेनं बोलायला लागलो, बलुतेदार आहे. आम्ही तुम्ही म्हणजे आपण किती बैमान होता तर दुसऱ्याचं ऑडिट करायचं नाही, आपलं स्वतःच करून घ्यायचं ऑडिट. इमानदारीनं सांगा, तुमचा टिफिनीचा फळ मोडल्यावर भरून देणाऱ्याला चांगलं बलूत दिल्या की एक पौर्णिमा आणि एकादश सांगणाऱ्याला चांगलं बलूत दिल्या? इमानदारीने सांगा तुम्ही. हा हा ह्या बिचाऱ्यानं पेंड्या नेल्या, नेल्या ना, पहिलं पेंड्या नेत गेले की पेंड्या नेल्या आणि त्याला धान्य तयार करून बायकोला सांगून निसून दे, तिला निसणं होईना, तिला निसणं होईना म्हणून आमच्या बाईनं निसून दिलं. दूध आमच्या घरी तयार झालं, पार्सल तिकडं झालं. आणि म्हणून तुम्ही.